नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण जिवंतिका कथा पाहणार आहोत व महत्त्व देखील पाहणार आहोत. चला तर मग कथेला सुरुवात करूया. ऐका शुक्रवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीने एका सुईणीला बोलावून आणलं. अगं अगं सुईणी, मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीनं गोष्ट कबूल केली. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली. तेव्हा ती सुईण तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई, तू गरीब आहेस, तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण फुकट करीन. तिने होय म्हणून सांगितलं. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे. लक्षणं सर्व मुलाचीच दिसतात दिसतायत. तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत काही कळणार नाही. असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि जसे जसे दिवस होत गेले त्याचप्रमाणे डोहळ्याचे डोहल्याचं ढंब केलं. पोट मोठं दिसण्याकरिता त्यांच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या. भुयार तयार केलं. नऊ मास भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मणबाईचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोलू लागलं बोलू आलं. त्याचबरोबर तुम्ही पुढं व्हा, मी येते म्हणून सांगितलं. धावत धावत राणीकडे आली. पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं. नंतर ब्राह्मणाच्या घरी आली. बाई बाई, तुझी आहे पहिली खेप, डोळे बा बांधलेस तर भिणार नाही, नाही बांधलेस तर भय वाटेल, असं सांगून तिचे डोळे बांधले. ती बाळंत झाली. मुलगा झाला. सुईणीने एका दासीकडून भुयाराच्या वाटेने मुलगा राणीकडे पाठवला व तिने एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्यापुढे ठेवला. मग बाईचे डोळे सोडले. तुला वरवंटाच झाला असं सांगू लागली. तिनं नशिबाला बोल लावले. मनामध्ये दुःखी झाली. सुईण निघून राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. मुलाचं गोड कौतुक होऊ लागलं. इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला. श्रावणमासी दर शुक्रवारी जीवितीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं, जय जीविती आई माते, जिथं माझं बाळ असेल तिथे खुशाल असो. कारलीच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य केलं. तांदळाचं धुणं वलांड बंद केलं. याचप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ती न्हाऊन आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. तेव्हा ते याची नजर तिजवर गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधली होती. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणालं, कोण्या पाण्या पाप्याने माझ्या शेपटावर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला निर्बल काय?
ह्या ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली. काशीत जाऊ लागला जात लागला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत. राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण गं मेलं वाटेत पसरलं आहे? जिवती उत्तर करते, अगं अगं माझं ते नवसाचं बाल निजलं आहे. मी काही त्याला वे वलांडू देणार नाही. मुलगा आत जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर ब्राह्मणाने येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला. आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली. राजानं ती मान्य केली. त्याही रात्री याचप्रमाणे प्रकार झाला. दुसरे दिवशी राजा चालता चालता झाला इकडे चालता झाला इकडे यांचा मुलगा वाढता झाला. पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असे होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणांना विचारलं. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव, म्हणजे याचं कारण समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला. मोठ्या थाटाचं मावंद केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली, घरी कोणी चूल पेटू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मणीला मोठं संकट पडलं. राजाला निरोप धाडला, मला जिवितीचं व्रत आहे, माझे नियम पुष्कळ आहेत, ते पाळले तर जेवायला येईन. राजानं कबूल केलं. जिथं तांदुळाचं धुणं होते ते काढून तिथं सारून त्यावरून ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत, कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही, तर वेळ दरवेळेस जिथं बाल असेल तिथं खुलालं असं असो असं म्हणे. पुढे पानं वाढली. मोठा थाट जमला. राजाने तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथे आला. तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम सुटून पान्हा फुटला. तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या. या त्यांच्या तोंडात उडाल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून निजला. काही गेल्या उठेना. तेव्हा आई गेली, त्यांची समजूत करू लागली. तो म्हणाला, असं होण्याचं कारण काय? तिने सांगितलं, ती तुझी खरी आई, मी तुझी मानलेली आई, असं सांगून सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढे त्यानं आपल्या आईबापास राजवाड्यानजीक मोठा वाडा बांधून देऊन त्यांच्यासुद्धा आपला राज्य करू लागला. तर जशी जीविती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. संततीचे आयुष्य वाढविणारे जीवितिकाचे पूजन आणि जाणून घेऊया जिवंतिकेचे व्रताचे महत्त्व. श्रावण महिना म्हणजे व्रत वैकल्याचा महिना असेच म्हणायला हवे. श्रावणात जसा सोमवार महत्त्वाचा असतो त्याचप्रमाणे प्रत्येक शुक्रवारी जिवंतिका व्रत केले जाते. यंदा पंचवीस जुलै, एक, आठ आणि पंधरा ऑगस्ट रोजी जरा जिवंतिका पूजन केले.
केले जाईल. जिवंतिका प्र व्रतामागे एक महान आध्यात्मिक अभिप्राय दडलेला आहे. आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया जिवंतिका व्रताचे महत्त्व आणि तुम्ही जिवंतिका व्रत करत असाल तर काय काळजी घ्यायला हवी. मंगळगौ मंगळागौरीनंतरच जो शुक्रवार येतो त्या शुक्रवारपासून जिवंतिका पूजन केले जाते. साधारण श्रावणातल्या चारही शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन केले जाते. संतती संरक्षणार्थ ही पूजा केली जाते. त्यामुळेच या पूजेला श्रावण दोन हजार पंचवीसमध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच माणसाला दीर्घ आयुष्य देणारी अशी देवता. दीर्घ आयुष्य मिळावे यासाठी हिंदू धर्मियांमध्ये ही पूजा केली जाते. श्रावणामध्ये स्त्रिया जिवंतिका पूजन करतात. जरा आणि जिवंतिका या दोन देवता असून पुराणात असलेल्या सप्त मातृकांपैकी मातृकांपैकी या दोन आहेत. स्कंद पुराणात याबद्दलची माहिती मिळते. वर्षानुवर्ष माता आपल्या बाळाच्या दीर्घ आयुष्यासाठी ही पूजा न चुकता करतात. एक. जिवंतिका सप्तकोशाचे प्रतीक. जिवंतिका या देवता म्हणजे अन्नमय, प्राणमय, वासनामय सहित मनोमय, ज्ञानमय, विज्ञानमय, कारणमय व आनंदमय असे सात कोश आहेत. हे सात कोश विकारग्रस्त होऊ न देणे हे खऱ्या अर्थाने जिवंतिका व्रत होय. कोशास अनुसरून जिवंतिकाची सातच संख्या ठेवण्यात आलेल्या आहेत. शिवाय मानवाच्या अर्भक, शिशु, बाळ, पौगंड, तरुण, प्रौढ व वृद्ध अशा सात अवस्थाही येथे विचारात घेतलेल्या आहेत. या सात अवस्थांमधून जाणारा जीव दीर्घायू समजला जातो. त्यामुळे जिवंतिकाच्या चित्रात सप्तकोशाचे प्रतीक म्हणून सात माता, सात अवस्थांचे प्रतीक म्हणून सात बाळं दाखवलेली असतात. पूजा करताना हा नाम मंत्र घेतात. पूजेच्या शेवटी मंत्र पुष्पावेली पुष्पमाला अर्पण करून ती चित्रभोवती मांडली जाते. ही माळा म्हणजे मानवी आयुष्याचे प्रतीक आहे. दोन. आयुष्याची दोरी घट्ट होण्यासाठी आयुष्याची दोरी घट्ट होण्यासाठी जिवंतिका पूजन आहे हेच या कृतीतून सूचित होते. खरंच हे जाणून घेताना आपली हिंदू संस्कृती किती महान आहे याची प्रचिती येते. त्यांच्यामुळे मानवी शरीराची धारणा होते. त्या प्राण, अपान, व्यान, उदान, समान या पंचप्राणाचे प्रतीक म्हणून पुरणाचे पाच दिवे किंवा पुरणाचे पाच दिवे करून जिवंतिकाची आरती केली जाते. या दिवशी कन्या आणि पुत्राचे पूजन केले जाते. निरांजन ओवाळताना यंत्र मे बालको भवेत जिवंतिके तर्ये त्वया रक्षणीय, हे जिवंतिके माझे बाळ जिथे असेल तिथे तू त्यांचे रक्षण कर, अशी प्रार्थना केली जाते. पूजनाच्या वेळी एखादे अपत्य उपस्थित नसेल तर त्याच्या नावाने त्या दिशे त्या दिशेस अक्षता टाकून निरांजन ओवाळले जाते. पती पत्नीच्या दीर्घायुष्यासाठी जशी विविध आयुष्यवर्धके व्रत आहेत तसे संतान आयुष्यवर्धक व्रत म्हणून जिवंतिका व्रत आहे.
या व्रताच्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक व पुरणाच्या आरत्या यात जास्त महत्त्व आहे. भोजनाच्या वेळी पुरणाच्या आरत्या प्रसाद म्हणून खाल्ल्या जातात. तीन. जिवंतिका व्रत करणाऱ्या स्त्रियांनी खालील गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. त्या दिवशी पिवळी साडी, कचुकी, काकणे परिधान करू नये. पिवळ्या रंगाच्या मंडपाखालून जाऊ नये. तांदळाच्या लोब्या असलेली शेते ओलांडू नये. जलाशय ओलांडू नये. कारल्याची भाजी भक्षण करू नये असे संकेत आहेत. समर्पण समवर्ण हा आरोग्याचे तर पीतवर्ण हा विकाराचे प्रतीक समजून वरील संकेत तयार केले आहेत. त्याचा मतितार्थ इतकाच की जिथे जीवनास धोका संभवतो अशी कृत्य करू नयेत. या व्रताच्या दिवशी सायंकाळी सुवासिनींना हळद कुंकू लावून दूध साखर व साखर फुटाणे देतात. चार. जिवती कागदाचे विसर्जन. जिवंतिकेचे चित्र असलेले विविध प्रकारचे कागद बाजारात मिळतात. त्यात सात जिवंतिका व त्यांची बाळं अशी चित्रे असलेला कागद जास्त संयुक्त आहेत. काहीजण तो कागद कायमची फ्रेम करून ठेवतात, पण जिवंतिकाचे विसर्जन असल्यामुळे दरवर्षी नवीन कागद वापरणे प्रशस्त ठरते. ज्येष्ठ गौरीच्या विसर्जनाच्या वेळी जिवंतिकाचा कागद विसर्जन करण्याची प्रथा आहे. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की संततीचे आयुष्य वाढवणारे जिवंतिका पूजन, जिवंतिका व्रताचे महत्त्व आणि व्रतकथा ही आपण पाहिली आणि या व्रतामध्ये कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत ही सर्व माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.